नमस्कार, माता हिंगलाज टीव्ही न्यूज बातमीपत्रात आपलं स्वागत. सुरुवातीला जाणून घेऊया आजच्या ठळक घडामोडी. गाई चोरणारे बहादर पोलिसांच्या जाळ्यात, मुद्देमालही जप्त. दिवाळी गेली मात्र धुळ्यात चोरट्यांची दिवाळी सुरूच. धुळ्याच्या चारही बाजूंना चोरटे सक्रिय. आज पहाटे 2 वाहनांची झाली चोरी. मतदानाला व मतमोजणीला वेळ असला तरी भाई तुम्ही निर्धास्त रहा, खासदार डॉक्टर सुभाष भामरेंची अमरीशभाईंना ग्वाही. आणि खास फेटा मास्टरांसाठी उद्या धुळ्यात गेट टुगेदरचे आयोजन. आता पाहूया बातमीपत्र विस्ताराने. रात्री काय दिवसाही चोरट्यांनी चोरी करण्याचा फॉर्म्युला वापरण्यास सुरुवात केली आहे. काल तर काही चोरी करणाऱ्या बहादरांनी कारमधून गायी चोरी करण्याचा प्रयत्न केला, मात्र सदर चोरटे घरात बसल्याची माहिती स्थानिक गुन्हे शाखेच्या पथकास मिळताच पथकाने सापळा लावून तिघांच्या मुसक्या आवळल्यात. एका कारमधून गाय चोरी करीत असताना देवपूर भागात नागरिकांनी पकडल्यानंतर कार आणि गाय तिथेच सोडून तिघांनी पळ काढल्याची घटना काल 19 नोव्हेंबर रोजी घडली होती. या प्रकरणी काशीनाथ लोणारी यांच्या फिर्यादीवरून Dhule देवपूर पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला. या प्रकरणी देवपूर पोलीस आणि स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखेच्या पथकाचा शोध सुरू असताना हा गुन्हा शब्बीर शहा, समीर शहा व सलमान खान यांनी केला असून गुन्ह्यामध्ये वापरलेली कार ही वसीम अन्सारी यांची असल्याची गोपनीय माहिती मिळाली. माहिती मिळताच त्यांची खातरजमा करून शहरातील कबीरगंज भागात सापळा लावण्यात आला व शुक्रवारी दुपारी शब्बीर शहा यांच्या घरी छापा टाकण्यात आला. त्यात शब्बीर शहा, सुलेमान शहा राहणार पत्र्यावाली मशीद जवळ कबीरगंज Dhule, वसीम रफिक अन्सारी राहणार मच्छी बाजार गल्ली नंबर 7 Dhule, समीर रहीम शेख राहणार आझादनगर स्लाटर हाऊसच्या मागे Dhule, सलमान खान अख्तर खान राहणार बारापत्थर गल्ली नंबर 1 Dhule यांना मोठ्या शिताफीने पकडण्यात आले व त्यांनी गुन्ह्याची कबुली देऊन त्यांच्याकडून गुन्ह्यात वापरलेली MH 1 BT 6212 या क्रमांकाची कार, तपकिरी व काळ्या रंगाची गाय असा एकूण 1,10,000चा मुद्देमाल हस्तगत करण्यात आला.
ही कारवाई पोलीस अधिकारी चिन्मय पंडित यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस निरीक्षक शिवाजी बुधवंत, पोलीस उपनिरीक्षक हनुमान उगले, कर्मचारी रफिक पठाण, श्रीकांत पाटील, प्रभाकर बैसाने, गौतम सपकाळे, राहुल सानप, संजय सुरसे यांनी ही कारवाई केली.
19/11/2020 रोजी पोलीस स्टेशन देवपूरच्या हद्दीतील प्रभातनगर येथून दुपारी काही अनोळखी चोरट्यांनी इंडिगो कारमध्ये गाय टाकून ती चोरून घेऊन जात असताना तेथे जमलेल्या लोकांच्या लक्षात आल्यामुळे त्यांनी गाय तेथे सोडून ते आरोपी पळून गेले होते. त्या संदर्भात देवपूर पोलीस स्टेशनला गुन्हा दाखल करण्यात आला होता. स्थानिक गुन्हे शाखा समांतर तपास करत असताना त्यातील आरोपी शब्बीर शाह सुलेमान शाह व इतर 3 यांना कबीरगंज येथून ताब्यात घेतलेला आहे. गुन्ह्यात वापरलेली इंडिगो कार पण ताब्यात घेतलेली आहे. त्यासोबत एक तपकिरी काळ्या रंगाची गाय पण ताब्यात घेतलेली आहे. त्यांनी ती गायसुद्धा देवपूरमधून चोरलेली आहे. सदरच्या आरोपितांना देवपूर पोलीस स्टेशनच्या ताब्यात देण्यात आलेलं आहे. आरोपीकडे विचारपूस चालू असून जिल्ह्यातील आणखी काही गुन्हे उघडकीस येण्याची शक्यता नाकारता येत नाही.
गेल्या महिन्यापासून दरोडेखोर गावठी पिस्तुलांची विक्री करणाऱ्यांवर धडक कारवाई करीत पोलिसांनी दिलासादायक कामगिरी केली आहे. मात्र Dhule शहरात मारामाऱ्या, किरकोळ लुटीच्या घटना, अवैध धंदे वाढत आहेत. अशांवर वर्दीचा कायम वचक असावा, नागरिकांना अगदी निर्भयपणे वावरता आले पाहिजे अशी सर्वसामान्यांची अपेक्षा आहे. गेल्या महिनाभरापासून पोलिसांनी शस्त्रांची, विशेषतः गावठी पिस्तुलांची तस्करी करणाऱ्यांविरुद्ध धडक मोहीम सुरू करून आतापर्यंत अनेकांच्या मुसक्या आवळल्या आहेत व कारवाई निश्चितच दिलासादायक आहे. मात्र Dhule शहरात चोऱ्यांचं प्रमाण दिवसागणिक वाढत आहे. या महिन्यात अनेक ठिकाणी अनेकांकडे घरफोड्या करून चोरट्यांनी लाखोंचा ऐवज लंपास केलाय. वाढत्या चोऱ्यांमुळे सर्वसामान्य नागरिक आता गावी जायलाही घाबरत आहेत. एवढी दहशत चोरांची निर्माण झाली आहे. त्यामुळे पोलिसांनी चोरट्यांचाही बंदोबस्त करावा अशी अपेक्षा व्यक्त करण्यात येत आहे. कारण Dhule शहरात रात्रीच काय दिवसागणिक चोरीच्या घटना समोर येत आहेत. आज रात्री शहरातील महेश्वर नगर, चित्तोड रोड, Dhule येथे वास्तव्यास असणारे मालराम देवराम चव्हाण हे कुटुंबासमवेत बाहेरगावी गेले असता याची संधी साधत चोरट्यांनी त्यांच्या घराच्या दरवाजाचे कुलूप तोडून घरात प्रवेश केला व संसारोपयोगी वस्तू, कपडे अस्ताव्यस्त करीत कपाटात ठेवलेले काही दागिने, रोख रक्कम लंपास केल्याचं सांगण्यात आलं. ही बाब चव्हाण यांचे शालक समाधान यांना आज सकाळी निदर्शनास आली. त्यांनी घराकडे धाव घेतली व घरमालक मालराम चव्हाण हे परत आल्यावर काय चोरीला गेले तेच सांगतील अशी माहिती शालक समाधान यांनी दिली आहे.
Dhule शहरातील दत्त मंदिर चौकासमोरील गोंदूर रोडवरील अभिरुची अपार्टमेंटमधील 2 मोटरसायकली चोरीस गेल्याची घटना आज पहाटे समोर आली. मात्र या झालेल्या चोरीमुळे परिसरातील नागरिकांमध्ये घबराहट निर्माण झाली आहे. मिळालेल्या माहितीनुसार असे की Dhule देवपुरातील दत्त मंदिर चौकासमोरील गोंदूर रोडवरील स्टेट बँकेच्या समोरील अभिरुची अपार्टमेंट असून येथे राहत असलेले श्रावण खैरनार यांच्या मालकीच्या MSC 300 ही बुलेट व MH 18 AF 7003 ही ॲक्टिवा पार्किंगमध्ये पिलरला लोखंडी साखळदंडाने बांधून ठेवलेली होती. चोरट्यांनी हे साखळदंड कापून दोन्ही वाहने चोरून नेलीत. सदर घटनेची माहिती पश्चिम देवपूर पोलिसांना देण्यात आली. API Sayyad, head constable Rathod यांनी घटनास्थळी येऊन पाहणी केली. त्यानंतर श्रावण खैरनार यांची फिर्याद नोंदवून गुन्हा दाखल होणार असल्याचं सांगितलं आहे. मतदानाला आणि मतमोजणीला फुरसत असली तरी भाई तुम्ही बिनधास्त राहा. विजयाचा गुलाल आपल्याच अंगावर पडेल, तुम्ही कसलीच काळजी करू नका. Dhule मनपातील 77 पैकी 75 नगरसेवक आपल्याच बाजूला आहेत, अशी ठाम ग्वाही आज भाजपाच्या जिल्हा प्रशिक्षण वर्गात खासदार डॉक्टर सुभाष भामरे, महापौर चंद्रकांत सोनार, जिल्हाध्यक्ष अनुप अग्रवाल यांनी अमरीशभाई पटेल यांना दिली. भाजपाच्या जिल्हा प्रशिक्षण वर्गाचा शुभारंभ आज Dhule शहरातील पारोळा रोडवरील राम पॅलेस येथे झाला. याप्रसंगी भाजपाचे विधान परिषदेचे उमेदवार माजी मंत्री अमरीशभाई पटेल यांनी सांगितले की धुळेकर खूप भाग्यशील आहेत, त्यांना चांगले लोकप्रतिनिधी लाभलेत. 100 कोटींचे रस्ते होत आहेत, तापीचे पाणी धुळ्यात पोहोचते, अक्कलपाडाही मंजूर करून घेतले आहे. डेडरगाव, हरणमाळ येथून देखील पाणी धुळेकरांसाठी उपलब्ध आहे. पुढच्या 200-300 वर्षाच्या कामांची मंजुरी खासदार डॉक्टर सुभाष भामरे आणि त्यांच्या सहकाऱ्यांनी करून घेतली. त्यामुळे नगरसेवकांनो थोडे सहन करा, संयम ठेवा, तुमच्या प्रभागातही कामे होतील, आम्हाला साथ द्या, असे त्यांनी उपस्थित पदाधिकारी नगरसेवकांना संबोधले. यावेळी माजी मंत्री आणि आमदार जयकुमार रावल, जिल्हा परिषद अध्यक्ष तुषार रंधे, उपमहापौर कल्याणी अंपळकर, स्थायी समिती सभापती सुनील बैसाने, स्नेहल जाधव, कांतीलाल दाळवाले, ओम खंडेलवाल, यशवंत येवलेकर आदी नगरसेवक मोठ्या संख्येने उपस्थित होते.
तर चार मंडळ मिळून एक वर्ग असं आपण या ठिकाणी आयोजित केलेला आहे. आपली जवळपास आज अपेक्षित संख्या ही 75 होती. 75 लोकांना आपण आज या ठिकाणी पहिल्या सत्रासाठी या ठिकाणी सर्वांना बोलवलं होतं. एकूण 10 सत्र आहेत. या 2 दिवसात आपल्याला एकूण 10 सत्र पूर्ण करायची आहेत. त्याच्यात भारताची वैचारिक मुख्यधारा व आपली विचारधारा असे एकूण विविध प्रकारचे 10 सत्र आहेत. ते 10 सत्रांना 10 वक्ते आहेत, 10 अध्यक्ष आहेत. अशा प्रकारे आपल्याला हा प्रशिक्षण वर्ग 4 दिवसाचा आपल्याला या ठिकाणी राम पॅलेसला पूर्ण करायचा आहे. पहिला सत्र हा आज आपला ओपनिंगचा झाला. याच्यानंतर एक सत्र होईल, त्याला आपले जिल्हा संघचालक माननीय राजेशजी पाटील साहेब हे वक्ते आहेत. त्याच्यानंतर जेवणाची सुट्टी होईल, त्यानंतर पुढचे चालू होतील. हा उद्घाटनाचा सत्र संपल्यानंतर फक्त इथून नगरसेवकांनी उठायचं आहे आणि नगरसेवकांनी त्या ठिकाणी बाबासाहेबांच्या मी सांगेल तसं तसं नगरसेवकांनी त्या ठिकाणी यायचं आहे आणि तिथं आपण एक वेगळी आपली मीटिंग राहील आणि इकडं बाकीचं सत्र चालू राहील. त्याचप्रमाणे एक कार्यकर्त्यांच्या माहितीसाठी थोडीशी माहिती देतो का डिसेंबर 2014 नंतर आपली महापालिकेचे जेव्हा 2014 मध्ये केंद्रात जेव्हा आपली सत्ता आली तेव्हा आपले 3च नगरसेवक होते. 2018 मध्ये जेव्हा महापालिकेचं इलेक्शन लागलं, आपले 50 नगरसेवक निवडून आले. त्यात आदरणीय गिरीश भाऊ असतील, जयकुमार भाऊ असतील, डॉक्टर बाबासाहेब असतील, यांच्या सर्वांच्या मेहनतीने आदरणीय माजी मुख्यमंत्री यांच्या आशीर्वादाने आपण मोठ्या संख्येत या महापालिकेत सर्व नगरसेवकांसह आणि महापौर आपले झाले.
अधिकृत उमेदवार आदरणीय अमरीश भाई श्रेष्ठींनी यांना पुन्हा तिकीट दिलं. भाई इथं पक्षाचे सगळे समर्पित कार्यकर्ते बसलेले आहेत. काही कोणाची थोडीफार नाराजी असेल तर पक्षाच्या ठिकाणी काढत नाही आणि तुम्हाला गावभर फिरायला लावणार नाही याची खात्री मी तुम्हाला देतो. काम करणारा कार्यकर्ता आहे. प्रत्येक नगरसेवक जेव्हा आपल्या सगळ्यांकडे तनतन करत असेल, अध्यक्षांकडे करत असेल, कारण तो त्याच्या मतदारसंघात जास्तीत जास्त काम व्हावं याचा प्रामाणिक प्रयत्न करत असतो. आणि या शहरात जे दैदिप्यमान यश मिळवलं, माजी मुख्यमंत्री आपले सगळ्यांचे लाडके नेते आदरणीय देवेंद्र भाऊ साहेब त्यांच्या नेतृत्वाखाली गिरीश भाऊ असेल, जयकुमार भाऊ असेल, मी स्वतः, आम्ही चौघांनी या महापालिकेत जनतेला शब्द दिलेला होता की आमची सत्ता द्या, 100 कोटीचे रस्ते तर आणूच, पण पिण्याच्या पाण्याचा जो प्रश्न सतत उभा राहतो त्यासाठी अक्कलपाड्याहून ग्रॅव्हिटीने 170 कोटी रुपये देईल असा आम्ही आग्रह धरला साहेबांकडे आणि साहेबांनी जनतेला शब्द दिला आणि लगेच काम चालू झालं. अतिशय जोरात काम चालू झालेलं आहे. महिना वर्षभरात ते काम होईल आणि त्याच्यानंतर या जनतेला दररोज पाणी मिळेल अशा पद्धतीने काम होणार आहे.
जमलो आणि बरेच पक्षामध्ये प्रशिक्षण शिबिरने काय होतं अशी 10 वर्षापूर्वी चर्चा व्हायची. आज अनेक पक्ष आपलं अनुकरण करत आपल्यासारखंच भाजप कसं काम करतं, भाजप कसं कॅडर बेस्ड पक्ष आहे, भाजपासारखं काम केलं पाहिजे, अशा प्रकारचं काम आता अनेक पक्ष करायला लागले. आपला पक्ष तर हा काडर बेस्ड पार्टी आहे, म्हणजे सर्वांसाठी पार्टी. भारतीय जनता पार्टीचा मालक कोण तर तुम्ही आपण सारे, चालक कोण तर तुम्ही आपण सारे. बाकी कुठलाही पक्ष घेतला कुठलाही तर एक परिवार किंवा एक व्यक्ती त्याचं नाव घेतलं म्हणजे ते पक्ष आहे, त्याच्याशिवाय ते पक्ष चालूच शकत नाही. कुठला पण पक्षाकडे भारतामध्ये अगदी जम्मू काश्मीरमधल्या PDPची मुफ्ती मेहबूबा, फारुख अब्दुल्ला NCचा, तिथून पासून तर कन्याकुमारीमधल्या आमच्या DMKचे करुणानिधीचा परिवार, हे असं तुम्ही बघा. आणि ते शिस्तीचे असले पाहिजे. बरेच लोक पक्षाला जोडत असतात, पक्षाच्या विचारमध्ये सामावून घेत असतात आणि पक्ष हा शिस्तीने विचाराने चालतो. कारण राजकारण कोणाला नगरसेवक, कोणाला आमदार, कोणाला खासदार, कोणाला मुख्यमंत्री बनवण्यासाठी नाही, तर राजकारण भारताला सर्वात मोठा देश, सर्वात मजबूत देश आणि या भारत मातेला महाशक्ती बनवण्यासाठी आपला प्रयत्न आहे. आणि म्हणून कोणी दिल्लीत प्रयत्न करत असेल, कोणी गल्लीत प्रयत्न करतो, आपण सगळ्यांचा ध्येय एकच आहे. रेल्वे कशी चालते, इंजिन पुढे चालतं आणि डबा एक एक त्याला जुडलेला असतो, तसं पंतप्रधान पुढे चालत असतात आणि लोकशाहीमधले भारतीय जनता पार्टीचा प्रत्येक कार्यकर्ता त्याला जुळून हा विकासाच्या महामार्गाने आपण सारेजण चालत असतो.
दिवाळीच्या पार्श्वभूमीवर धुळ्यातील नामवंत फेटा मास्टर राजू भावसार फेटेवाले यांनी खास फेटा मास्टरांसाठी भव्य दिव्य गेट टुगेदरचे आयोजन दिनांक 22 नोव्हेंबर 2020 रोजी शहरातील छत्रपती शाहू महाराज नाट्य मंदिर येथे केले आहे. याचे सर्व फेटा मास्टर बांधवांनी नोंद घ्यावी असे आवाहन राजू भावसार फेटेवाले यांनी केले आहे. सदर आयोजित गेट टुगेदर कार्यक्रमाची वेळ सकाळी 10 वाजेची ठेवण्यात आली आहे व याचवेळी सर्व फेटा मास्टरांना पासही देण्यात येणार आहेत. त्यासाठी सर्व फेटा मास्टरांनी या आयोजित कार्यक्रमास अगत्याचं यावं असंही सांगण्यात आलं आहे. शेवटी पुन्हा एक नजर आजच्या ठळक घडामोडींवर. गायी चोरणारे बहादर पोलिसांच्या जाळ्यात, मुद्देमालही जप्त.
दिवाळी गेली मात्र धुळ्यात चोरट्यांची दिवाळी सुरूच. धुळ्याच्या चारही बाजूंना चोरटे सक्रिय. आज पहाटे 2 वाहनांची झाली चोरी. मतदानाला व मतमोजणीला वेळ असला तरी भाई तुम्ही निर्धास्त राहा, खासदार डॉक्टर सुभाष भामरेंची अमरीश भाईंना ग्वाही. आणि खास फेटा मास्टरांसाठी उद्या धुळ्यात गेट टुगेदरचे आयोजन. याचबरोबर माता हिंगलाज टीव्ही न्यूजचं बातमीपत्र संपलं. भेटूया पुढील बातमीपत्रात, तोपर्यंत नमस्कार, जय हिंगलाज.